आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी. पुरवठा विभागानं यंदा सोलापूरसह राज्यातील एकोणीस जिल्ह्यांमधून शिधापत्रिका धारकांना गव्हाचं प्रमाण कमी करून ज्वारी देण्याचा निर्णय घेतला आहे. शासनाचा हा निर्णय मागील हंगामातील ज्वारीच्या जादा खरेदीमुळे घेण्यात आलाय. राज्यातील अन्न नागरी पुरवठा विभागामार्फत दरमहा अंत्योदय आणि प्राधान्य कुटुंब योजनेअंतर्गत लाभार्थ्यांना धान्याचं वितरण केले जाते. अंत्योदय योजनेतील कुटुंबांना दरमहा पस्तीस किलो धान्य, पंधरा किलो गहू आणि वीस किलो तांदूळ दिला जातो. तर प्राधान्य कुटुंबातील शिधापत्रिका धारकांना प्रति व्यक्ती दोन किलो गहू आणि तीन किलो तांदूळ मिळतो. मागील तीन वर्षापासून सण उत्सवच्या काळात शासनाकडून आनंदाचा शिधा म्हणून अतिरिक्त वस्तूंचं वाटप केलं जात होतं, मात्र यावर्षी तो रद्द करण्यात आला आहे. त्याचबरोबर पुरवठा विभागानं यंदा सोलापूरसह पुणे, सातारा, सांगली, हिंगोली, बुलढाणा, अकोला, जळगाव, नांदेड, परभणी, बीड, धाराशिव, अहिल्यानगर, लातूर, वर्धा, नागपूर, छत्रपती संभाजीनगर, नाशिक आणि नंदुरबार या एकोणीस जिल्ह्यांमध्ये गहू आणि ज्वारी समसमान प्रमाणात वाटप करण्याचे आदेश दिले आहेत. या जिल्ह्यासाठी अकोला येथून, अन्य बारा जिल्ह्यांसाठी बुलढाणा येथून धान्य उचलण्याची कार्यवाहीचा आदेश देण्यात आले. आता नोव्हेंबरपासून अंत्योदय योजनेतील लाभार्थ्यांना वीस किलो तांदूळ, साडेसात किलो गहू आणि साडेसात किलो ज्वारी मिळणार आहे. प्राधान्य कुटुंबातील शिधापत्रिका धारकांना एक युनिटसाठी एक किलो गहू, एक किलो ज्वारी आणि तीन किलो तांदूळ असं प्रमाण ठरवण्यात आलं आहे. किमान आधारभूत किंमत खरेदी योजनेअंतर्गत भरड धान्य खरेदी करण्याच्या केंद्र सरकारच्या सूचना आल्या. त्यानुसार दोन हजार चोवीस ते पंचवीस या वर्षात ज्वारीचं अतिरिक्त उत्पादन होऊन मोठ्या प्रमाणात ज्वारीची खरेदी सरकारनं केली आहे. त्यानुसार प्रत्येक जिल्ह्यामध्ये रेशन दुकानातून ज्वारीची प्रत्येकी एक किलोचं वाटप करण्याची सूचना अन्न व नागरी पुरवठा विभागानं जिल्हा पुरवठा अधिकाऱ्यांना केली आहे. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.